हाय शिव, हाय कर.
हाय.
हाय गाईज, आम्ही बार्शीला आलोत म्हणायचं.
हाय गाईस, आम्ही बाजी होतो.
हा
आता आम्ही घरी जावत.
हा, घरी जावं ते बगलपीत घेऊन म्हणा. आम्ही लवलीमध्ये जाणार आलोत आता बगलपीत घ्यायला. सांग बरं, नीट बोल ग.
घेऊन बांगी घेऊन चौथा घेऊन माझ्या चौ माझ्या चौथा कुठे गावाचा?
डोळ्यावर घालायचा चष्मा.
हा.
आता आम्हाला शिवचा चष्मा शोधायचा आहे.
तुला काय घ्यायचं का मेकअप बेकअपचं?
नाही, काय नको. काहीच तर आम्ही आलेलो आहोत बार्शीला.
बाकी आता नाही आहोत आम्ही.
केस केस शिवड्या.
शिव त्याच्या मम्मीचे केस खूप ओढत होता. तर गाईज, आम्ही आलेलो आहोत बार्शीच्या ज्वेलर्स गल्लीमध्ये. खूप छान आहे सगळे इथं. प्रतीक्षा शूट करण्यामध्ये व्यस्त होते. हे बार्शीची फुलवारी गल्ली आहे. इथं फुलं वगैरे खूप छान मिळतात. इकडे बाजूला माडेकर क्लिनिक आहे. बार्शीचे रस्ते खूप छोटे आहेत, त्यातले त्यात एवढे टर्न आहेत.
हे बघा, सुजितने आणलेलं ज्वेलर्स गल्लीत, पण एक सुद्धा मला काही ज्वेलर वगैरे घेत नाहीत ते. नुसतं आणून दाखवून द्यायचं असं काम असतं त्यांचं.
हा बार्शीमधलं सगळ्यात मोठं लोखंडाचं दुकान आहे. याला लोखंडी गल्ली असे म्हणतात. बघू शकता आपण, खूप सारे सगळे म्हणजे आपल्याला दैनंदिन जीवनासाठी लागलेले सगळे लोखंड सगळे इथे मिळतात. बार्शीची लोक वाहनं खूप म्हणजे असं व्यवस्थित चालवत नाहीत, त्याच्यामुळं आमची गाडी खूप सावकाश होती.
कशा गाड्या लावल्या दोन्ही दोन्हीकडनं गाडी जाईल. ही आज तुम्ही तिसऱ्याच मार्गाने आणला पण.
गाडी एवढी हळू चालवून सुद्धा प्रतीक्षाचं होतं की आणखी गाडी हळू चालवा. बघितलं कसं सेल्फी काढण्यात स्वतःचं बिझी होती, स्वतःच फक्त बघत होती, दुसऱ्याचा नव्हते फोटो बिटो काढत. शिव कसा खेळतोय बघा. आम्हाला बार्शीमध्ये श्री अजय राऊत यांनी बोलवलं होतं भेटायला. त्याच्यानंतर आम्ही भोसले चौकात गेलो. भोसले चौकातून आम्ही राईट मारला. बघा, खूप छान असे झाडं वगैरे होते रस्त्यावर.
चला तर गाईज, आपण त्यांच्या दुकानाला भेट देऊ. त्यांच्या दुकानचं नाव होतं आदर्श गारमेंट बार्शी. बार्शीमधलं छान दुकान आहे हे. त्याच्यानंतर अजय दादांनी त्यांचं दुसरं बिझनेस आहे आदर्श लॉन्स, तिकडे आम्हाला बघायला नेलं. खूप छान मंगल कार्यालय आहे. समोरचं जे गाय आणि वासरू आहे ते किती छान आहे. मंगल कार्यालय खूप मोठं आहे, बघू शकता बाहेरचा व्ह्यू. पलीकडे गार्डन आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रतीक्षा सुजित ब्लॉग्स ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा.